Hello friends, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे, मी ब्लॉग बनवत आहे. आज आहे शुक्रवार आहे, मुलांची एक्झाम सुरू झालेली आहे. म्हणजे अक्षयचा उद्या लास्ट पेपर आहे आणि अनुजचा 10 तारखेपर्यंत आहे पेपर. तर त्याच्यात गडबडीमध्ये होते, थोडंफार बिझी होते. आणि अनुज गेला स्कूलला, तो 10:30 वाजता येईल. आता 10 वाजलेत, तर थोड्या वेळात मला जायचं त्याला आणायला. आणि तुम्हाला आजचं वेदर म्हणाल तर छान आहे. काल खूप दिवसभर पाऊस पडलेला, त्यामुळे थोडंसं थंड पण आलं आणि वेदर पण छान झालं. आता वाटत आहे आभाळ आल्यासारखं, माहिती नाही. हे बघा, हे बघा ना, येल्लो कलरचे खाली किती सुंदर असे पडलं आहे ना पूर्ण असं त्याचे पानं, म्हणजे ते येल्लो फुलं, तर छान वाटत आहे. त्या साईडला पण पडलेलं. मी ना म्हणजे शॅम्पू केल्यानंतर ना हलकेसे हलकेसे जेव्हा केस असतात ना ओले, म्हणजे हलकेसे ड्राय हलकेसे ओले असतात ना, त्याच्यावरती मी हे स्प्रे करत असते. हे मी घरी बनवलेलं आहे. हे रोज वॉटरच्या बॉटलमध्ये मी बनवलेलं आहे. बॉटल संपलेली, तुम्ही रोज वॉटरमध्ये म्हणजे रोज वॉटरच्या पाण्यात म्हणजे रोज वॉटरमध्ये पण करू शकता. म्हणजे मी काय केलेलं, थोडंसं रोज वॉटर घेतलं आणि तुम्ही आरोचं पाणी पण घेऊ शकता. त्यामध्ये हे टाकलेलं आर्गन ऑइल थोडंसं आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूल, अजून हे टाकलेलं ॲलोवेरा जेल, ॲलोवेराचं जेल टाकलेलं आहे मी ट्रान्सपरंटवालं. आणि छान याला असं शेक करायचं मस्त. शेक केल्यानंतर हे बघा, हे असं दिसतं थोडक्यात. हे बघा असं. आणि ना असं स्प्रे करायचं केसांवर. ह्याच्यानं ना केस असे स्मूथ होतात आणि थोडंसं हलकंसं स्ट्रेट पण वाटतात मला. आणि हे छान आहे, ड्राय आहे, म्हणजे असं चिपचिप ऑइली ऑइली नाही होत हे. आणि केसासाठी जे आपण पार्लरमध्ये लावतो ना, काय म्हणतात त्याला, सिरम वगैरे नाही का, शॅम्पू केल्यानंतर सिरम लावतो हलकंसं, तशा टाईपचं आहे, होममेड आहे. आम्ही आलो, मी निघाले आणि थेंब थेंब सुरू झाले. फायनल मी पोहोचले आणि मी घरी येईपर्यंत तरी मोठा आला नाही. आता जोरात पाऊस आला, थोडंसं भिजलो आम्ही. हे बघा, आता मोठा पाऊस सुरू झाला. फायनली मी आले, भिजलो नाही आम्ही. हो ना अनुज, भिजलो नाही ना आपण? हे बघा, वेळेवर घरी आले फास्टमध्ये मी, नाहीतर मस्त भिजत आलो, भिजलो असतो मी आणि अनुज. छान पाऊस पडत आहे मस्त. आता मी मल्टीग्रेनची भाकर बनवलेली, आजकाल आमचं हेच चालू आहे. आणि इथं कद्दूची भाजी, म्हणजे दुधी भोपळा कद्दूची भाजी, आणि इथं भात बनवलेला.
आता दसरा दिवाळी येत आहे, तर आता तयारी करावं म्हटलं आता, म्हणजे आवरायची वगैरे सगळं साफसफाई करायची. आता म्हणजे थोडं थोडं आवरलं तर सगळं होऊन जाईल. तर आज मी विचार करत आहे स्टोअर रूममधले थोडंसं आवरावरी करून घ्यावी, थोडंसं अलमारी वगैरे नीट करावी. एकत्र सगळं करायचं म्हटल्यावर होत नाही. ही आमची स्टोअर कम गेस्ट रूम आहे. तर ह्या रूममध्ये ही अलमारी आहे अशी. तर हे थोडंसं ना खूप अशी असं म्हणजे अस्तव्यस्त झाली, तर मी प्लॅन करत आहे आज हे आवरावं. हे बघा, सगळे इथं ना सगळं एक्स्ट्राचं सामान असतं आमचं, बेडशीट, ब्लँकेट किंवा खाली जे असतं ना पूर्ण ग्रॉसरी म्हणा किंवा म्हणजे इथं केकचं सगळं सामान असतं आणि खाली असं फूड असतं सगळं आयटम. तर हे सगळं मी विचार करत आहे की आता आवरून घ्यावं, कारण का खूपच हे झालं, शिस्त लावून घ्यावं आहे सगळं. आता शिस्त लावून देते सगळं. हे एक्स्ट्राचं माझं असतं सामान. हे ते पतला पोहा आणून ठेवला. इथं कसं म्हणजे मिळतो कधी, मिळत नाही कधी पतला पोहा. दिवाळीमध्ये लागतो चिवडा करायला. तर मी मागच्या महिन्यात गेले होते तर 2-3 पॅकेट घेऊन आले. इथे जास्त मिळत नाही, म्हणजे दिवाळीच्या पिरियडमध्ये वगैरे खूप मग कमी असतो, इथं शॉर्टेज असतो. आणि जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा तेव्हा मी घेऊन येत असते. आमच्या इथे खूप आवडतं सगळ्यांना. हे मैदा आहे आणि असे सगळे पॅकेट्स वगैरे ना असं छान लावून देते. एक्स्ट्रा सामान आणलं म्हणजे 2-3 महिने पाहायचं काम नसतं, बघायचं. त्यामुळे आम्ही असं आणतो आणि सारखं सारखं जायला पण थोडंसं एवढा वेळ नसतो आणायला वगैरे सगळं. हे ग्रीन टी वगैरे, हे बिस्किट, ते आपल्या बिस्किटच्या बॉक्समध्ये टाकून देऊ हे दोन्ही. मॅगी, जास्त वेळ नाही लागत हे सगळं करायला, पण असं छान ठेवलं की दिसतं तरी ॲटलिस्ट दिसतं की काय आहे काय नाही आपल्याजवळ. आणि बाकीचं जे मेन मेन आहे ना, डाळी वगैरे सगळे मी बाहेर बाल्कनीमध्ये ड्रममध्ये ठेवून देते, कारण इथे जास्त जागा पण नाही आहे आणि त्याच्यामध्ये कसं सेफ वाटतं. सेफ म्हणजे तिथं काढायला वगैरे सोपं जातं. इथं सगळं अशी ड्राय किंवा असे पॅकेट्सवाले इथं ठेवून देते मी. मस्त होतं ना ते. हे बघा माझं केकचं केवढं कलेक्शन आहे. मी अगोदर ना अशी जमा करायची, एवढं माहिती नव्हतं तेव्हा कोणत्या साईजचं वगैरे असं प्रॉपर. जसं जसं करत राहिले तसं तसं मग मी हे करत राहिले. हे बघा.
बस. हे बघा, सगळं मी असं अरेंज केले खाली आणि वरती केकचं सगळं सामान नीट ठेवून दिलं. मुलांची स्पेशल डिमांड, थांब, मुलांची स्पेशल डिमांड की त्यांना एवढे मोदक करूनही त्यांची इच्छा म्हणजे अजून मन तृप्त झालेलं नाही आहे, स्पेशली अक्षतचं माझ्या. त्यामुळे त्यांनी परत सांगितलेलं असं काहीतरी बनव मोदकासारखं, पण मोदक नाही बनवत आहे मी, करंजा बनवत आहे. ॲक्च्युली मला खव्याचे करंजा बनवायचे होते, पण आता खूप पाऊस होता आज, त्यामुळे बाहेरून खवा आणायला वेळ नाही मिळाला. त्यासाठी मी या साईडला थोडं मी हे बनवले, काय म्हणतात त्याला, ओलं खोबरं होतं, मग सत्यनारायणचं होतं माझ्याकडं, तर ते याच्यात मी गूळ घालून थोडंसं खसखस टाकून मी हे बॅटर बनवून घेतले. आता ह्याचे मी करंज्या बनवणार आहे. हे रवा तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं, हे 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 हां मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं की ते तेल घालून साठा टाकून मग थोडंसं कोमट दुधामध्ये तिंबवायचं. आता मी हे करून घेते, त्यानंतर मग आपण करंजा करायला घेऊया. सोपे आहेत, सेमच बॅटर आहे, फक्त शेप वेगळा करायचा आहे. मुलांची इच्छा, कारण का एवढं मोदक त्यांना हे नाही झालं. हो ना अक्षत? खूप खवय्ये आहे माझा अक्षत, गोड गोड लागतं आम्हाला, खूप गोड लागतं. त्यामुळं माझा सतत काहीतरी काहीतरी प्रयत्न चालू असतो करण्याचा. हे बघा, छान असं छोटंसं आपल्या मनावर शेप कर, म्हणजे छोटी मोठी करंजी आपल्या मनावर करायची. तर मी थोडंसं मीडियम साईजचीच करत आहे. हे बघा, असे क्रॅक वगैरे नाही चालत. परत त्याला मऊ करते, मग ते बाहेर बॅटर फुटून येईल ना. दिवाळीला होणारच आहेत खव्याचे. अनुज खव्याचे म्हणत आहे, माव्याचे, आणि हा नारळाचे म्हणत आहे. मी म्हटलं आता एक वेळ करते, बाकी मग ह्याचे करूया. हे बघा, सिंपल आहे, असं प्रेस करायचं. आमच्या लहानपणी आम्ही असं बसायचो, आई आजी करत होते ना असं, तर आम्ही असं शिकायचो. तर बघ किती कामाला आलं. हे बघा, हे असं याला मुरड मुरड म्हणतात, मुरुड का मुरड काय म्हणतात. हे असं घालायचं आणि एकसारखं तळून घ्यायचं. थोडंसं क्रॅक झालं हे, मी आता दुसरंवाला चांगलं करते. हे बघा, स्टॉप कर. हे बघा, माझे 2-4 करून घेतले मी.
आणि या साहेबाला कंट्रोल होत नाहीये, लवकर तळ म्हणत आहे. पीठ आत्ताच तिंबले मी आणि लगे लगे याला टेस्ट करायची आणि ह्याला गरम गरम खायचं म्हणे, क्रंची क्रंची, हो ना?
हो.
मोदक असेच खाल्ला होता तो, गरम गरम आणि क्रंची क्रंची, हो ना?
काही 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 खाल्ले होते गरम गरम.
मग कसं खाल्लं? हां, छान आवडलं ना?
गरम गरम छान लागते, क्रिस्पी क्रंची.
कितीही गोड द्या आम्हाला, आम्ही कितीही खातो.
नाही, किती नाही.
एक छोटंसं ट्रायल टाकले होते मी. हे बघा, त्या रवात प्रॉब्लेम आहे, जाड आहे ना, मी तरी बारीक दळून घेतलं मिक्सरमध्ये. आता ह्याच्यामध्ये आता एक एक सोडायचे. तापलं ना ते?
तापलं तापलं. नाही, तापतेच, तापली ना.
दोन दोन टाकत आहे मी. छान मीडियम गॅसवर ना असं हलकासा गुलाबी कलर, असा पिंक कलर. हलकासा पिंकिश, थोडंसं मी क्रंची होती याला, तर तो म्हणे मला थोडंसं डार्क पाहिजे. दुसरं सोडते आता मी. साहेब कसं आहे?
मस्त.
गोड झालं? खूप गरम आहे ना? कसं आहे रे?
गरम छान आहे.
कसं आहे?
हम्म.
गोड खवय्या आहे माझं. छान झालं ना?
हम्म.
मग माझा छोटासा व्लॉग कसा वाटला प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching. Bye.